मनुस्मृती दहनासाठी जिल्हा प्रशासनाकडून आव्हाडांना नोटीस बजावली जाण्याची शक्यता. आव्हाड यांच्या आंदोलनाला प्रशासनाची परवानगी नाहीये आणि जिल्हाधिकारी यांचं महाडमध्ये जमावबंदीचे आदेश देखील जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. आव्हाड यांनी हा इशारा दिला होता आणि त्याप्रमाणे आव्हाड महाडच्या दिशेने निघालेले आहेत. मनुस्मृती दहन करणार असं आव्हाडांनी म्हटलं होतं. या संदर्भात आपण अधिक घेऊया, अधिक माहिती घेऊया. आता अजेश नाडकर आमचे रायगडचे प्रतिनिधी माझ्यासोबत आहेत. अजेश, खूप महत्त्वाची बातमी आहे. महाडमध्ये मनुस्मृतीचं दहन करणार असा इशारा आव्हाडांनी दिला होता. आव्हाड त्याकरता महाडच्या दिशेने निघालेले सुद्धा आहेत, तशा पद्धतीची माहिती आपल्याकडे आहे. मात्र तिथं गेल्यानंतर आव्हाडांनी काही करू नये यासाठी जमावबंदीचे आदेश देण्यात आलेले आहेत जिल्हाधिकाऱ्यांकडून आणि त्यांचं जे आंदोलन आहे ते आंदोलनाला परवानगी नाकारण्यात आलेली आहे. काय माहिती आहे?
प्रशांत, नक्कीच Jitendra Awhad हे काही वेळापूर्वीच महाडमध्ये दाखल झालेले आहेत. मनुस्मृतीचा जो आहे तो पुढच्या काळात शालेय अभ्यासक्रमामध्ये समावेश होण्याची शक्यता वर्तवली जात होती असे Jitendra Awhad यांनी म्हटलं होतं.
जी
त्यानुसार आज जे महाडमधल्या क्रांतीस्तंभ या ठिकाणी मनुस्मृतीचा ते दहन करणार आहेत. मात्र या आंदोलनाला पोलिसांकडून कोणतीही परवानगी देण्यात आलेली नाही.
जी
कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, धार्मिक तेढही या प्रकार या घटनेने निर्माण होऊ शकतो, यासाठी पोलीस त्यांना नोटीस बजावण्याची शक्यता आहे.
जी
मात्र या संपूर्ण घटने
अजेश, आत्ता जी आपल्याकडे माहिती येते त्यानुसार आव्हाड हे महाडमध्ये पोहोचलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी तिथल्या महत्त्वाच्या व्यक्तींबरोबर संवाद साधायला सुरुवात केली आहे, चर्चा करायला सुरुवात केली आहे, काही भेटीगाठी त्यांनी घेतली आहेत. या संदर्भात आपल्याकडे काही माहिती आहे का?
नक्कीच प्रशांत, काही वेळापूर्वीच ज्या पद्धतीने सांग बोललो मी की Jitendra Awhad हे महाडमध्ये दाखल झालेले आहेत आणि मी ज्या ठिकाणी आहे तो क्रांतीस्तंभाचा परिसर आहे आणि याच ठिकाणी कार्यकर्ते देखील जमा व्हायला सुरुवात झाली आहे.
जी
काही वेळातच Jitendra Awhad या ठिकाणी दाखल होतील आणि जो पुढचा कार्यक्रम आहे तो कशा पद्धतीने करतील याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले आहे.
जी
त्याआधी पोलीस त्यांना नोटीस बजावण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर जिल्हा प्रशासनाने जमा बंदीचा आदेश देखील देण्यात आलेले आहे.
जी
पुढील जी भूमिका Jitendra Awhad यांची कशी राहणार आहे याकडे सर्वांचं आता लक्ष राहिलेलं आहे.
जी धन्यवाद अजेश आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.